मला वाटतं एक अजित पवार गट पूर्ण त्यांनी केलं पुण्यात, मुंबईमध्ये शिंदे गटाने केलंय. आता ह्यांना वाटलं की मी कशाला मागे राहू, म्हणून भाजपाच्या प्रदेशाध्यक्षाच्या पोरांनी नागपुरात केला. अशा अनेक घटना होत आहेत. मग याला गुन्हेगारांना आता एक नवीन पायंडा यामध्ये पडतो आहे की मालकानी लोकांचा जीव घ्यायचा आणि ड्रायव्हरवर नाव आणायचं. इथेही ड्रायव्हरचं नाव आलं. काम करणारा कर्मचारी असेल, ड्रायव्हर असेल, याला बळीचा बकरा करायचा आणि आरोपींना मोकाट सोडायचा. असं म्हणतात की 150च्या स्पीडनी गाडी होती, नशिबाने कोणी काही लोकांचा जीव गेला नाही, नाहीतर 10-20 लोकांचा जीव गाडीमध्ये लोक असते तर घेतले असता. यामध्ये स्पष्ट झालेलं आहे की बावनकुळे यांच्या मुलाने भरधाव वेगात गाडी चालवल्यामुळं हे ठार केलेलं आहे, म्हणजे या केल्यामुळे ॲक्सिडेंट झालेला आहे. हे आमदार जयकुमार गोरे यांनी तर 2 लोकांचा जीव घेतला भरधाव गाडी चालवून. म्हणजे यांना आता पैशाचा माज एवढा आलेला आहे, सत्तेचा माज एवढा आलेला आहे, यांच्या गाड्या आता सुसाट जायला लागल्या आहेत. यांना लोकांच्या जीवाची पर्वा नाही. लोक मेली काय आणि गेली काय यांना काही देणं घेणं राहिलं नाही. याचाच अर्थ मला कीव येते की मुलगा गाडी चालवत होता, जर ड्रायव्हर गाडी दारू पिऊन गाडी चालवत होता तर कोणीतरी जगातला मूर्ख माणूस आहे काय नंबर प्लेट काढून गाडी ठेवेल? म्हणजे यावरून तरी स्पष्ट दिसतं पोलिसांनी इतक्या आंधळेपणाने एखाद्या आरोपीला पाठीशी घालू नये. म्हणजे मुलगा दारू पिऊन नाही आणि ड्रायव्हर दारू पिऊन आहे तर मग नंबर प्लेट कशाला काढून गाडी ठेवली? ड्रायव्हरला वाचवण्यासाठी कोणी नंबर प्लेट काढली? स्पष्ट आहे की मुलांनी हे वडिलांनी कबूलच केलंय की गाडी त्याच्या मुलाच्या नावाने, मग आरोपी मुलगा नाही. हे सर्व धंदे यामुळे कुठे दारू पित होते त्याचे CCTV footage आणायला पाहिजेत. लाहोरी बारमध्ये 2 मिनिटात मिळालं असतं. आता तेही कदाचित बदलापूरसारखे फुटेज गायब केले असतील. लपवण्याचे धंदे सुरू आहेत.
आणि म्हणून ही निपक्ष चौकशी व्हावी, दोषी त्यांच्यावर कारवाई व्हावी. तो कोणाचा मुलगा आहे त्यापेक्षा पुन्हा हे धंदे करण्याची हिंमत कोणामध्ये येऊ नये म्हणून मला सरकारला विनंती आहे, तो प्रदेशाध्यक्षांचाही मुलगा का असेल पण त्याच्या लाडक्या पोरांना वाचवण्याचा प्रयत्न सरकारने करू नये आणि त्या सरकारची जी धडपड काही सुरू आहे त्याला वाचवण्याची, याची पूर्णतः चौकशी झाली पाहिजे.